नमन होनिया सारे गोळा. शुभ दिनाला आनंद झाला मनाला, शुभ दिनाला आनंद झाला मनाला, करू नमन होनिया सारे गोळा, करू नमन होनिया सारे गोळा.
पुत्रापासून शिकी जन्मला. ब्रह्मदेवाच्या पुताच्या पुत्रापासून शिकी जन्मला. एके दिवशी शिकी इंद्रलोकी गेला आणि इंद्रलोकी गेला असता काय घडले? इंद्रलोकी गेला असता इंद्रदेवाने शिकीकडे पाहिले देखील नाही. कसा पाहणार? त्याच्या समोर मेनका रंभा उर्वशी यांचे नृत्य गायन चालू होते आणि या नृत्य गायनामध्ये दंग झालेल्या इंद्राने शिकीकडे पाहिले देखील नाही. परंतु याचा मनामध्ये अपमान झाला असा समज करू शिकी इंद्राला शासन करेल अशा पुत्र प्राप्तीसाठी घनघोर अरण्यात गेले आणि घनघोर अरण्यात जाऊन शिकीनी ब्रह्मदेवाची आराधना सुरू केली. ब्रह्मदेवाची आराधना सुरू केली. ब्रह्मदेवाची आराधना सुरू केली. शिकीनी ब्रह्मदेवाची आराधना सुरू केली आणि शिकीची आराधना ऐकून ब्रह्मदेव म्हणे हर्षित झाले आणि शिकी समोर प्रकट झाले. शिकी समोर प्रकट झाले. शिकी समोर प्रकट झाले.
वत्स शिखी, तुझी तपश्चर्या पाहून इंद्र प्रसन्न झालाय. तुला कोणते वरदान पाहिजे मागून घे. कोण देवाची मला त्या पुत्र द्यावा, इंद्रावर शासन खाली उडे. शिखी, तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुला पुत्र होईल, परंतु चौदा मनापर्यंत राज्य त्या इंद्राला दिले तोपर्यंत ते दुसऱ्या कुणाला मिळणार देखील नाही आणि देणार देखील नाही. तरी पण इंद्राला जिंकेल असा पुत्र देतो. शिखी, तुझा पुत्र चेंडीवर होईल आणि त्रिभुवनात पराक्रम गाजवेल. ठीक आहे.
प्रणाम प्रणाम पिताजी, प्रणाम.
आशीर्वाद असो. शिकी त्याच्या डोक्यावर दोन शिंगे आणि कधी शेपूट आहे, तरी त्याचं नाव मी नंदिकेश्वर ठेवलंय.
ठीक आहे
तथास्तु.
पिताजी, मला फार भूक लागली आहे.
पण पण नंदिकेश्वरा, तू आताच्या आता क्षीरसागरात जा आणि दूध पिऊन तुझी भूक समोर ये. जा निघला तर येतो मी.
ठीक आहे पिताजी, मी श्री सागरात जाऊन दूध पिऊन माझी भूक शमावून घेतो. येतो मी.
शिखिनी ब्रह्मदेवाची आराधना करून ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मदेवाने शिखीच्या सेमीमध्ये काही मंत्राक्षता टाकून त्यातून वस्त्र एक धरडीवर पडला आणि त्याच्या
ए, कोण आहेस तू?
अरे अरे तू मला विचारत आहेस कोण आहेस तू? अरे अरे तू कोण आहेस?
अरे मी दूत आहे, दूत. खरं सांग, कोण आहेस तू?
अरे अरे तू दूत आहेस आणि मी, अरे मी शिखीचा पुत्र नंदिकेश्वर आहे.
अरे पण काय आहेस ते?
आलो आहे. अरे माझ्या पिताजींनी मला सांगितलं आहे श्री सागरात जाऊन दूध पिऊन तुझी भूक शमावून घे, त्यासाठी मी आलो आहे.
या असुरा, तू जा इथून, तुला क्षीरसागराचे दूध कधी मिळणार नाही.
अरे नाही, अरे जोपर्यंत माझी भूक भागत नाही तोपर्यंत तरी तू जाणार नाही.
अरे कसा जातो ते पाहतो मी. असुरा, तू जा इथून.
नाही, अरे ते शक्य होणार नाही.
मग चल पाहू तुला पराक्रम. असुरा चल.
अरे मी पण अरे मग पाहूया.
श्री सागरातील दूध पित असणार विष्णुदूताने पाहिले. विष्णुदूताने नंदिकेश्वराला श्री सागरातील दूध पिण्यासाठी विरोध केला आणि भुकेने.
व्याकुळ झालेला नंदिकेश्वर चवताळून उठला. त्याने विष्णुदूताशी युद्ध पुकारले आणि या युद्धातून विष्णुदूत पळून गेला.
अरे पाहिलंस, अरे पाहिलंस या नंदिकेश्वराचा पराक्रम?
क्षीरसागरामध्ये एक असुर दूध पित आहे.
हो.
आणि त्यानं त्यानं तुम्हाला सोन्याचे पोळे सोडले. ठीक आहे, चला चला आपण क्षीरसागरात जाऊया. चला. मिळणे शक्य नाही.
अरे नाही नाही, ते शक्य होणार नाही. जोपर्यंत माझी भूक भागत नाही तोपर्यंत मी तू जाणार नाही.
ठीक आहे, कसं नाही जात ते बघतो. तू तो पाहता काय ह्या त्याचा समाचार. हे असुरा, अजून विचार कर. जाऊ दोन.
अरे नाही नाही, ते शक्य नाही.
दूतो पाहता काय कर समाचार.
क्षीरसागरामध्ये नंदिकेश्वर आणि विष्णुदेव यांचे तुंबळ युद्ध सुरू झाले आणि या युद्धातून नंदिकेश्वर गायब झाला.
कोण तू तो? हा हा असून दुसरा तिसरा कोण असून तो नंदिकेश्वर आहे.
हो,
पण पण तो युद्ध सोडून का बरं पळून गेला असेल?
कुठे गेला असेल?
तो
अरे हा पहा, हा पहा, मी इकडे आहे. आणि गायब झालेला नंदिकेश्वराने प्रचंड असे रूप धारण केले आणि प्रचंड असे रूप धारण करून नंदिकेश्वर विष्णुदेवाचे युद्ध करण्यासाठी पुढे सरसावू लागला.
आणि प्रचंड रूप धारण करून नंदिकेश्वर युद्ध करण्यासाठी सरसावू लागला. विष्णुदूताने त्याला अर्ध्या वाटेत रोखले, परंतु हा चवताळलेला, हा बळावलेला भय याने विष्णुदूताचे शस्त्र गिळून त्याला निशस्त्र केले. या युद्धामध्ये नंदिकेश्वराने विष्णुदेवांचे गदाशस्त्र गिळण्यास सुरुवात केली. हा प्रचंड रूप धारण केलेला नंदिकेश्वर आपल्या पराक्रमाच्या साह्याने देवालाही घायाळ करू लागला.
आणि या युद्धामध्ये नंदिकेश्वराने विष्णुदेवांना धरणीवर पाडले आणि आपला चरण त्याच्या छातीवर ठेवला.
हे नंदिकेश्वरा, तुझा तुझा पराक्रम पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झाले. तुला काय हवे ते माझ्याकडे मागून घे.
अरे देवा देवा, अरे तू, अरे तुझ्याकडून देवा, अरे तू या साऱ्या जगाचा पालन करताय, पालन करता देवा. अरे तेव्हा मी म्हणतो तूच माझा सांभाळ करावा अशी माझी इच्छा आहे.
ठीक आहे, तुझी इच्छा मी द्वापार युगात पूर्ण करीन. तुझ्या चरणाची खूण मी माझ्या तोऱ्यात मिळवीन आणि हातात हातात शंख धारण करीन. त्या शंखाची लोक माझ्या हाती तुझी पूजा करतील. त्या शंखोदकाने मला स्नान घालतील, त्याचे मनोरथ पूर्ण होईल.
ठीक आहे.
चला आता आपण जाऊ. चला चल.
नंदिकेश्वराचे शौर्य पाहून विष्णुदेव नंदिकेश्वरावर प्रसन्न झाले आणि नंदिकेश्वराला म्हणाले, हे नंदिकेश्वरा, तुला जे का हवे असेल ते माझ्याकडे मागून घे. तेव्हा नंदिकेश्वर विष्णुदेवाला म्हणाला, हे देवाधिदेवा नारायणा, तू माझा सांभाळ कर. तेव्हा विष्णुदेवानी, हे नंदिकेश्वरा, द्वापार युगामध्ये मी तुझा सांभाळ करेन. तू गोवर्धनाचे अवतार म्हणून मी तुझी प्रथम पूजा करेन आणि तुझ्या चरणाची खूण मी माझ्या तोऱ्यात मिळवीन. क्षीरसागरातील दूध क्षीरसागरामध्ये झालेल्या युद्धामध्ये नंदिकेश्वराचे दात पडले आणि त्या दातापासून शंख निर्माण झाले. त्यातील शंख मी माझ्या हातामध्ये धारण करीन आणि माझ्या अगोदर लोक त्या शंखाची पूजा करतील आणि जे लोक मला शंखोदकाने स्नान घालतील त्या सर्वांचे मनोरथ पूर्ण होतील. असे नंदिकेश्वराला अभय देऊन विष्णुदेव आपल्या निवासस्थानी गेले.